पॉलिटिकल पक्ष, महाराजांच्या नावाचा रस्ता आहे, आपल्या या मुंबईमध्ये तर एअरपोर्ट, सगळं महाराजांच्या नावाचं. हे सगळं प्रेम व्यक्त करायची माध्यम आहेत. प्रेम निर्माण कसं करणार? शिवछत्रपती कळण्यासाठी आपण काय करतो? आपल्याला तर पन्नास टक्के नव्वद टक्के लोकांना शिवछत्रपतींचा नव्वद टक्के इतिहास माहीत नाहीये. आपल्याला भ्रम आहे महाराज आपल्याला माहिती आहे. खेळता खेळता लहान मुलांना तरी महाराज कळावेत यासाठी आपण बनवलेला आहे हा बोर्ड गेम. या बोर्ड गेम मध्ये शिवछत्रपतींचा मावळा बनवून बेसिकली यातल्या बोर्डवरती महाराजांच्या जन्मापासून ते अफजल वधापर्यंत त्यांच्या आयुष्यात घडलेल्या बत्तीस घटना त्या क्रमाने दिल्या ज्या क्रमाने घडल्या होत्या. तुम्ही हा प्रवास महाराजांचा मावळा बनवून करता. आवडत्या रंगाचं टोकन घ्यायचं, शिवजन्म या पहिल्या घरावर ठेवून खेळायला सुरुवात करायची. असे अनेक पालक असतात जे म्हणतात की यार मला माझ्या मुलांबरोबर क्वालिटी टाइम स्पेंड करायचा आहे. लहान मुलीबरोबर भातुकली खेळू शकत नाही बाबा आणि मुलाबरोबर आई गाडी खेळू शकत नाही. पण असे सगळे कुटुंब बसून महाराजांचा मावळा बनून हा खेळ खेळू शकतात, ज्यात शिवजन्म या पहिल्या घरावरती महाराजांचं मा-, आवडत्या रंगाचं टोकन शिवजन्म ठेवून खेळायला सुरुवात करायची. खेळाबरोबर दिलेले हे दोन फासे आहेत. हर हर महादेव म्हणून फासे टाकायचे आणि प्रवास सुरू करायचा. ज्या फासेवर फासेचं दान तुम्हाला ज्या घरावर घेऊन जाईल त्या घटनेमध्ये तुम्ही आहात असा अर्थ होतो. या दहा नंबरवरती सिंहगड स्वराज्यात आला होता. सिंहगड स्वराज्यात कुणी आणला होता? तानाजी मालुसरे. Very good. सोळाशे सत्तेचाळीस मध्ये तानाजी मालुसरे बारा पंधरा वर्षाचे असतील. तानाजींच्या आधी तीन वेळा सिंहगड स्वराज्यात आलाय. सो आपल्याला मी पहिल्यांदा म्हटलं ना की आपल्याला भ्रम आहे, आपल्याला माहिती आहे इतिहास असा. तानाजींच्या आधी तीन वेळा सिंहगड जिंकला होता, जिंकला होता बापूजींनी. खेळता खेळता तुम्ही दहा नंबरच्या घरावर आलात तर बापूजींबरोबर सिंहगड घ्यायला तुम्ही पण आहात असा अर्थ होतो. विजयी घरांवर आलात तर स्वराज्याच्या खजिन्यातनं बक्षिसाची स्वराज्य लक्ष्मी मिळते. हे होन्स आहेत जे खेळाचं चलन आहे. विजयी घरांवर मिळणारे पैसे हाच सिंहगड जिंकलेला परत द्यावा पण लागला होता. अफजल आला तरी सुभे लुटले, मंदिरं फोडली, अशा घरांवर आला तर पैसे द्यावे लागतात. पैसे द्यायला मजा येत नाही. मग कळतं स्वराज्य लढ्यात किती उतार चढाव आले, कोणत्या क्रमाने कोणत्या घटना कशा घडल्या हे कळत जातं. मग या प्रवासात तुम्हाला स्वराज्यासाठी लढलेले योद्धे आणि दुर्ग खेळता खेळता त्यांची कार्ड स्वरूपात मिळतात. बाजी आबा बाजी आबा पासलकर तुमच्या बरोबर असतील आणि तुम्ही रायरेश्वराच्या शक्तीवरती आलात, रायरेश्वराच्या शक्तीवरती तुम्हाला पाचशे मिळतील, पण हे कार्ड माझ्याकडे तुम्हाला तुमच्यातले दोनशे मला द्यायला लागतील, कारण की माझे आबा तिथं होते. कशावरून? त्यांच्या कर्तृत्वाची घर त्याच्यावर दिलेली आहे. आपल्याकडे इतिहास कसं शिकवतात, संभाजी महाराजांचा जन्म टिंबटिंब गडावर झाला, करा पाठ, परीक्षा झाली की सपाट, बरोबर. कल्पना करा खेळता खेळता तुम्ही पंचवीस नंबरच्या घरावर संभाजी महाराजांच्या जन्माच्या घरावर आलात, तुम्हाला पाचशे मिळतील. तुमच्या बरोबरचा एक छोटा मावळा पुरंदरचं कार्ड नाचवेल, ए ट्वेंटी फाईव्ह वर आला तर पुरंदर माझ्याकडे असेल, दोनशे दे. आयुष्यभर त्याच्या मनातनं संभाजी महाराजांचा जन्म पुरंदर झाला एक विसरणार नाही तो. या प्रत्येक घटनेचा कॉन्टेक्स्ट या पुस्तकात दिलेला आहे. ज्या घरावर जाल तेवढी एका पॅराग्राफमध्ये तेवढी गोष्ट वाचा, तेवढा इतिहास पक्का होतो. मराठी इंग्रजी दोन्ही भाषेत सगळी माहिती याच्यात दिलेली आहे, एकाच वेळी दोन्ही भाषेत दिलेली आहे. प्लस स्वराज्य योद्ध्यांची माहिती दिलेली आहे. तानाजींच्या आधी तीनदा सिंहगड घेणारे हे बापूजी होते. ठीक आहे, अशा अनेक योद्ध्यांची मराठी सगळी माहिती तुम्हाला खेळता खेळता वाचता वाचता कळते. आठ दहा वेळा अफजलाला संपवा, तू तुझ्या इतिहासाच्या मास्तरला इतिहास शिकवशील.
ठीक आहे. असा हा बोर्ड गेम आहे जो दादरकरांच्या उदंड प्रेमामुळे संपलेला आहे आमच्याकडचा. तुम्हाला लिफलेट घ्या, तुम्ही घरपोच मागवा, एक हजार रुपयात घरपोच मिळेल, कुठेही मिळेल. आणि शेअर करा. नेक्स्ट बोर्ड गेम
मागवू शकता बोर्ड गेम. मला जे आहे.
ऍक्च्युली घ्यायचंय छोटीसाठी, पण तिला तिची.
मी मावळातर्फे आहे. ह्या सगळ्या माध्यमातलं तुम्हाला कुठलंही आवडत असेल तर W W W the Mavala dot com इथून मागवू शकता ऑनलाईन घरपोच. हा माझा व्हॉट्सॲपवरचा नंबर आमचा आहे nine nine six zero eight one two zero one eight.
Repeat करा.
कुठून करू?
नंबर रिपीट करा एकदा.
ओके, आमचा नंबर आहे nine nine six zero eight one two zero one eight. WhatsApp करा, तुम्हाला घरपोच गोष्टी मिळतील. Thank you so much. Jai Shivray.